चटईवाला आलाय आता बाहेर, आम्ही चटई घेतोय.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही पुण्याहून रिक्षाने गावाला आलो होतो आणि आज सकाळ सकाळ अंगणात बाहेर चटईवाला आलेला आहे, तर त्याच्याकडून आम्ही मस्त छान अशा चटया घेतल्यात.
कसं नाचत होतास काय?
घाबरल्यासारखाच उभं राहिलाय, कोणीतरी शिक्षा केली त्याला. काय रे?
शी येत नाही ना? जोर लागतं काय? शी येते?
हॉलमध्ये नको करू.
हॉलमध्ये नाही अलाउड ना शी?
बाहेर बाहेर डायरेक्ट बाहेर.
ते बघ, बघ व्हिडिओ बघ.
बाहेर पडतो, बाहेर पडतो.
युवांश, काय रे? वा वा, काय रे? वा.
काका, दादा बोलतोय तुम्ही आल्यावर तुम्ही पाच.
संध्याकाळी
हम्म. इकडे टीव्ही बघत बसली रीती. हे युवांचा जेव्हा फर्स्ट बर्थडे झाला त्याचं डेकोरेशन आहे. Happy birthday.
झोपेतून उठून आंघोळ नाही काय नाही, पहिलं टीव्ही बघायला पाहिजे.
का राहू दे की. चला बाय बाय.
पादे पादे सगळ्यांना.
पादे सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणा. Good morning, good morning.
हा.
काल पाऊस पडला होता आणि आज सकाळ सकाळ मस्त ऊन आले. तर वाळवण टाकलेत आम्ही विहिरीवर सुकायला, कैरीचे आणि हे आळू आहेत. किती छान असा पक्ष्यांचा किलबिल किलबिल करण्याचा आवाज येतोय.
हो.
आणि हा आमच्या घराचा मागचा व्ह्यू आहे.
घातलं का झाडांना पाणी?
काल पाऊस पडला होता तर आज थोडासा ग्रीनरी मस्त वाटतंय छान.
उद्या घालणार आहे का? बरोबर. आणि पाऊस
आणि हे आमचं सगळं बॅकचं गार्डन आहे, जिथे पपई, नारळाची झाड आहेत, फुल झाड आहेत, छान छान अबोलीची फुलं आहेत तिकडे.
हा. हो. चालेल चालेल.
इकडे ही पांढरी जास्वंदी आलेली आहे.
ठेवू का? जरा काम करतो.
आणि हा घराच्या मागच्या, हे घराच्या मागचे मळे आहेत.
इकडं वातावरण झालंय पावसाचं, पण पाऊस नाहीये.
बेबी तू लय जेवण ना काका. बेबी तू गाडी चालव, गाडी चालव. तू चालव, तू चालव, चालव गाडी चालवून दाखव सगळ्यांना. वन टू ओ ओ ओ बाय. काकाकडे जायचंय. काकाकडे कशाला जायचंय? काकाला गाडी चालवून दाखव.
या.
नको, थांब ना, त्याला गाडी चालू दे.
माझ्याकडे येतो तो.
माहिती येतो तर काय, गाडी चालू दे. चालव गाडी.
वहिनी.
चालवते चालवते. हम्म.
हम्म हम्म बुम बुम. कोण कोण आहे पॅसेंजर? हम्म चालवा. पेट्रोल संपा. बुम. हम्म बुम बुम. बाज बाज काका बाज. आज संडेचा बाजार असतो, तर ह्यांनी जाऊन मस्त मच्छी आणलेली आहे बोंबील आणि ही सौंदळ वहिनींनी आता साफ वगैरे केली आहेत आणि आपण आता त्यांना फ्राय करून घेऊ मस्त रवा लावून. आता दुपारचं मस्त आमची आंबा पार्टी चालू आहे सगळ्यांची.
हाय.
या तुम्ही पण आंबे खायला.
या हा. खूप खूप चांगले आंबे. या हा तुम्ही पण खायला आंबे.
हा मस्त अशी कुरकुरीत बांगडा फ्राय आणि सौंदळ फ्राय केलेले आणि इथे हे डोक्यांचा इथे डोक्यांचा रस्सा. तर जेवण झालं मस्त आणि खूप गरम होत होतं, तर बाहेर येऊन बघतोय तर मस्त असा पाऊस आलेला आहे, त्यामुळे थोडं थंड वाटतंय छान छान.
बघा पाऊस पडायला लागलाय मस्त. युवांश.
ए युवांश, ए baby,
baby.
baby, ए baby, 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 baby.
बघा किती मस्त
Baby, baby.
उघडी उघडी गेंगाची.
मस्त पावसात भिजतायत. बॉडी बिल्डर नाही.
काय म्हणतो? ते पोरगीला पोरगी झाली. ती पुष्पाताई ती पोरगी
आता तो चिरूचा झोका झाला म्हणून रिद्धीचा पण नवीन इकडे
आई मला पण आई आई आई
गेल्या वर्षी लग्न झालं ना आता,
आई.
त्या पण सोडून ठेवते.
स्वतः स्टूल घेऊन आली नाही का, झोका झोका बांधायचा आहे म्हणून. म्हणजे बघा ना किती मेहनत असती.
कमी पडणार त्याला तर आठवायला काय आहे?
इथं मला इथं गरम होतंय आता.
तेच कशाला गाठवायला पाहिजे, हातात धरून राहू तिथं एकाने.
स्टूल. आई आई
बांधू तर दे की पहिलं, उंच झालंय ते,
अजून एक तुकडा होता, नाही जमणार.
मग साड्या मोठ्या त्या चांगल्या काटापत्राच्या तर नाही.
एक तुकडा अजून हा होता.
खूप उंच झालंय. त्याची हाईट तरी आहे का तेवढी?
त्यात फक्त बाळाच बसल.
बसवा बस.
तेच ना, बाळाला बसवा. बा तिथं पाळणा चालू आहे, ह्याचा पाळणा होऊ दे.
थांबा थांबा
घ्या घ्या.
थांबा. ते.
अरे मी घेतलं.
ते असं कुठं तर फिरायला गेला नाही का उंच झोका तसंच झालंय.
ए अरे अरे साडीच आहे तर तुटल नाही तर काय मग.
गडगडतंय.
अरे थांब ना तू, बघ ना आहे काय मग.
तर बघा किती जोरदार पाऊस पडतोय आणि आजचे सगळे प्लॅन कॅन्सल झालेले आहेत. आणि दिवसभर आज आम्ही काय काय केलं, किती मज्जा केली, किती मस्ती केली ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळालं.
आणि
आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि असेच मस्त मस्त आमचे जे गावचे व्हिडिओ आहेत ते यापुढे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर आज
तर तुम्हाला सांगते, आता इथं पाऊस पडतोय म्हणून खूप थंडी वाजते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो होऊ शकेल तर फॉलोही करा.
लाईक करा, करा आणि सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye, भेटू नेक्स्ट ब्लॉगला.